कोकण, जिथे निसर्गाचं हिरवं सौंदर्य आणि मानवी जीवनाची शांतता एकत्र नांदते. पण या शांततेला एक दुसरी बाजू आहे, ती म्हणजे खोलवर दडलेली गूढता. माझ्या आजोबांचा वाडा याच गूढ शांततेत उभा होता. मुंबईच्या धावपळीतून सुटका मिळावी म्हणून मी उन्हाळ्याच्या सुट्टीत त्या वाड्यावर गेलो. वाडा खूप जुना होता. लाकडी खांब, लाल कौलं आणि मातीच्या भिंतीचा. आत गेल्यावर एक विशिष्ट वास यायचा, जुने फर्निचर, ओल्या मातीचा आणि थोड्याशा बुरशीचा. वाड्याच्या अंगणात पाऊल ठेवताच मला जाणवले की हा वाडा सामान्य नाही. इथे हवा जरी शांत असली तरी वातावरण खूप जड होतं. जणू काही शतकानुशतके जुने रहस्य या वाड्याच्या प्रत्येक कोपऱ्यात श्वास घेत होतं. वाड्यामध्ये ते असलेले आंब्याचे महाकाय झाड अंगणाच्या अगदी केंद्रस्थानी उभं होतं. त्याची खोड इतकी जाड होती की दहा माणसं एकत्र उभी राहिली तरी ती पूर्ण कवेत घेता आली नसती. त्याच्या फांद्या वाड्याच्या छतापर्यंत पसरलेल्या होत्या आणि त्याची गडद दाट सावली संपूर्ण अंगण व्यापून टाकत असे. या सावलीमुळेच वाड्यात नेहमी एक थंडगार, अनामिक गारठा असायचा. इतकं मोठं झाड असूनही त्याला कधीही आंब्याचा चांगला मोहर आला नाही किंवा कोणी त्याचे आंबे खाल्लेले मला आठवत नाही. ते झाड नुसते झाड नव्हते, तर ते एक वाड्याचा संरक्षक किंवा कदाचित कैदी असल्यासारखे वाटत होते, जे कोणाची तरी वाट पाहत होतं. माझ्या आजीने मला पहिल्याच दिवशी या वाड्याचे दोन नियम सांगितले. पहिला म्हणजे रात्री स्वयंपाकघरात जास्त वेळ थांबू नको आणि दुसरा, जो सर्वात महत्त्वाचा होता, बाळ, त्या झाडाखाली दुपारचे तीन वाजलेले असताना कधीही जायचं नाही आणि त्या सावलीकडे बघायचं नाही. आजीच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, तर एक खोलवरची चिंता होती. मी विचारले, का गं आजी, झाडावर कोणी भूत राहतं का? त्यावर आजीने शांतपणे उत्तर दिले, झाडावर नाही रे बाळा, त्याच्या सावलीत काहीतरी आहे जे आपल्याला बघायचं नाही. आणि तीन वाजताच ती सावली संपूर्णपणे गडद, स्पष्ट आणि सजीव होते. तो वेळ तिच्यासाठी असतो.
तिने तिच्यासाठी हा शब्द इतक्या हळू आणि गंभीरपणे उच्चारला की माझ्या मनात एक थरकाप भरला. माणसाला जी गोष्ट करू नको म्हणून सांगितली जाते, त्याच गोष्टीची ओढ त्याला जास्त लागलेली असते. आजीच्या या नियमाने माझ्या मनात कुतूहलाचा एक भयानक बीज पेरला होता. मी रात्रंदिवस फक्त त्या तीन वाजण्याची वाट बघू लागलो होतो. अखेर तो दिवस उजाडला. कडक उन्हामुळे संपूर्ण कोकण तापलं होतं आणि त्यामुळे झाडाची सावली अधिकच गडद, अधिकच तेजस्वी झाली होती. घरातील सगळेजण दुपारच्या जेवणानंतर वामकुक्षी घेत होते आणि वाड्यात पूर्णपणे शांतता पसरली होती. घड्याळाच्या काट्याकडे पाहताच माझ्या छातीचे ठोके वाढले होते. दोन वाजून पंचावन्न मिनिटे झाली होती. मी हळूच मागच्या दरवाजातून अंगणात पाऊल ठेवले आणि त्या महाकाय झाडाकडे पाहिले. घड्याळात बरोबर तीन वाजले आणि एक विचित्र अनुभव आला. बाहेरचा कडक उन्हाळा एका क्षणात नाहीसा झाला आणि वातावरणात एक अनामिक गारठा पसरला. मी थरथरत्या पायाने त्या झाडाच्या अगदी जवळ गेलो. मी झाडाच्या खोडाकडे नाही, तर खाली जमिनीवर पसरलेल्या त्या गडद, जाड सावलीकडे पाहिलं आणि माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना. त्या सावलीमध्ये एक लहान, अस्पष्ट मुलीचे रूप हळूहळू आकार घेऊ लागले होते. ती उभी नव्हती, तर जमिनीवर बसलेली होती. तिचा चेहरा सावलीच्या अंधारात अस्पष्ट होता, पण तिचे डोळे, मला जाणवले की ती थेट माझ्याकडे बघत आहे. मग ती सावली हळूच माझ्याकडे सरकली. तिच्या तोंडातून कोणताही आवाज आला नाही, पण माझ्या डोक्यात एक पातळ, वेदनादायक आवाज घुसला.
माझ्या आठवणी इथेच पुरल्या आहेत. मला सोडव. हे रहस्य उघड कर.
त्या भयावह अनुभवानंतर मी रात्रभर झोपू शकलो नाही. ती सावली, तो डोक्यातील आवाज, सगळं सतत आठवत होतं. दुसऱ्या दिवशी मी आजीला घाबरत विचारले, लक्ष्मी, ती कोण होती? आजीचा चेहरा एकदम पांढराफकट पडला. तिला समजलं की मी नियम मोडला आहे. खूप विनवणी केल्यावर आजीने मला वाड्याच्या एका जुन्या कपाटातून एक जीर्ण झालेला फोटो आणि जुनी नोंदवही काढून दाखवली. ती सांगू लागली, लक्ष्मी, ती माझ्या पणजोबांची लहान मुलगी होती, जी साठ वर्षापूर्वी याच वाड्यात राहायची. नोंदवहीनुसार ती अचानक गायब झाली होती. पण आजीच्या थरथरत्या आवाजाने मला खरं सत्य सांगितलं. ती खेळत असताना झाडावरून पडली, पण ती अजून जिवंत होती. पणजोबांना भीती वाटली की जर हे उघड झालं तर त्यांची गावात बदनामी होईल. हे लपवण्यासाठी तिच्या आईलाही न सांगता त्यांनी तिला झाडाखालीच पुरलं. पण तिची आत्मा शांत झाली नाही. तिने या कुटुंबाला शाप दिला आहे की प्रत्येक पिढीतील एक सदस्य एका आठवड्यासाठी त्याची सर्वात आवडती गोष्ट गमावेल. हा वाडा आणि हे झाड तिच्या आठवणींना दाबून ठेवतं, पण दर तीन वाजता ती स्वतःची जागा बनवते. आणि आता माझ्या डोक्यातील त्या लहान मुलीचा आवाज मला एक भयानक मागणी करत होता. ती म्हणाली,
तुझ्या कुटुंबाने मला बोलण्यापासून रोखलं. आता मी तुझ्याकडून तुझा आवाज घेणार आहे. तू बोलू शकणार नाहीस, म्हणजे हे रहस्य कोणाला सांगू शकणार नाहीस. हे माझं बलिदान आहे.
त्या रात्री मी थरथरत होतो. मी आरशात पाहिले तर माझा चेहरा पांढरा झाला होता. सकाळी उठल्यावर मी धावत आजीकडे गेलो आणि तिला काल रात्रीच्या घटनेबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या तोंडातून कोणताही आवाज निघाला नाही. माझे ओठ हलले, माझे घसे कोरडे पडले, पण शब्द बाहेर पडलेच नाहीत. माझ्या पणजोबांनी लक्ष्मीला जो शाप दिला होता त्याचे प्रायश्चित्त माझ्याकडून घेतले गेले होते. त्या भयानक सावलीने माझ्याकडून माझा आवाज काढून घेतला होता. मला आता बोलता येत नव्हते. मी आता आयुष्यभर या गूढ वाड्याचे आणि लक्ष्मीच्या भयानक रहस्याचे शांत साक्षीदार बनलो होतो. मी लगेचच वाडा सोडला आणि परत कधीच तिकडे गेलो नाही. मी आता बोलू शकत नाही. लोक मला गूढ किंवा गप्प म्हणतात, पण मला माहीत आहे, ही शांतता माझ्या कुटुंबाच्या पापांची देणगी आहे. आज जेव्हा मी घड्याळात दुपारी तीन वाजल्याचे पाहतो, तेव्हा माझ्या कानात नाही, माझ्या थेट मनात दूर कोकणातल्या त्या आंब्याच्या झाडाखालील लहान मुलीच्या हसण्याचा आणि खेळण्याचा आवाज स्पष्टपणे ऐकू येतो. हा शाप कायमचा आहे आणि मी बोलू शकत नसलो तरी मला खात्री आहे, ती आजही त्या झाडाच्या सावलीत तिच्या सुटकेच्या बदल्यात माझ्यासारख्या दुसऱ्या एखाद्या नवीन बळीची शांतपणे वाट बघत असेल. कथा आवडली असेल, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.